नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आता मजेतच राहायला पाहिजे. आज धुलीवंदनाचा दिवस आहे, धुळवड आहे आणि इकडे गावाकडची ही दुपार आहे. जवळपास वाजलेले आहेत एक वाजायला आलेला आहे. आणि आता हा बंटी आहे ना, हा बघा, हा बंटी आहे, तो वरती चिंचा पाडतोय, तुम्हाला दिसेल हा बघा, तर तो खाली उतरेल. भयंकर चिंचा पाडल्या त्यांनी, भयंकर. तर तुम्हाला दाखवतो आता चिंचा किती पाडल्या त्या. त्याच्यानंतर संध्याकाळी आता दुपारी जेवण येऊन जरा आराम केल्यानंतर संध्याकाळी राजापूरच्या गंगेला जायचं आहे.
ए,
तर बघूया. हा बोला,
जेवायचं ना कधी?
जेवूया आता, हातपाय धुवून जेवूया.
तिचा खाऊ दे इकडे.
द्या.
दे एक तिथे.
हा,
हे हिरवे हिरवे
काय हिरव्या कशा काढल्या नाही मी?
ते आपणच हलवल्यावर पडतं.
ठेवा त्या टाकून.
कंटाळा आला की खात बसायचं
तर मिठाबरोबर खायच्या.
मिठाबरोबर.
इकडे ठेवायचं.
हे बघा, कमी झाल्या ना, त्याच्यात हिरव्याच जास्त वाटतात. मित्रांनो जस्ट आलेलो आहे आता जांबीमध्ये. हे बघा, तुम्ही काजू बघू शकता. हे बघा, फुल एकदम त्या तिकडे पण आहे. आणि हा आहे मधू, धारकरी मधू. आ मधू हे चांगलं असेल हे वाला.
काय खाऊन बघ.
हा खूप आहे बघा, खूप छान कोकणी रानमेवा. यो बघा, यो बघा, बघा, हा हाय कोकणी रानमेवा. हा एकदमच गोड आणि मधू आहे. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ते मोंड आहे आणि हा काजूगर आहे. त्याला याच्यापासून वेगळा करायचं असं, हे बघून खायचं व्यवस्थित. खूप टेस्टी आणि हेल्दी. मधू तो बघ, दोन आहेत, तीन आहेत
अरे ते जमून कंटाळा आला.
ते बघ.
हा खाऊ गोड आहे.
वरचा काढ ना, ते नको खाऊ.
हा
वरती बघ काय ती ते गिरे
कुठला हवाला
हा नको, कच्चा आहे.
मग?
अबा ते बघ तू दोन पुढे वरती लालवाले बघ दोन्ही पण.
अच्छा अच्छा, पण हा कुणीतरी खाल्लाय माकडाने.
तो पुढे बघ,
हा हा ठीक आहे. इथे किती पडलेत?
भरपूर आहे सांगतो काय.
तर हा मधू आहे. आता जमवाजमी चालू आहे. इकडे बघा तुम्ही, हे असं तुम्हाला दृश्य फक्त आणि फक्त कोकणातच दिसू शकतं, अजून कुठेच नाही.
मग यार आता
कुठे?
उन्हाळे गरम पाण्याचा झरा. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे उन्हाळेला, गरम पाण्याच्या झऱ्यावर पोहोचलेलो आहे आता. आणि माझ्यासोबत आहे मधू, सूरज आणि बंटी. तर आता आम्ही इकडून जातोय, थोडी आंघोळ करतो थोडीफार गरम पाण्याची, आणि त्याच्यानंतर राजापूरच्या गंगेमध्ये जातो.
बॅग उगाच आणली
राहून दे ना, मोबाईल मोबाईल ठेवता येईल.
नाही. मोबाईल कुठे इकडे घराजवळ का?
चार. हा हा आणि विठ्ठल नंतर गेलो तर विठ्ठल दगडा गेलो होतो.
कुठं?
मित्रांनो अशा प्रकारे खाली उन्हाळ्यामध्ये गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ केलेली आहे. आणि आता इकडून परत ओरिजिनल ओरिजिनल गंगाच्या इकडे चाललेलो आहे आम्ही. आणि आता पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशी गंगा प्रकट झालेली आहे. ही दर तीन वर्षांनी येते, पण आता सीझन असा चालू आहे की भाविकांसाठी दरवर्षी येते, कारण दर तीन वर्षांनी जर गंगा येत राहिली तर खूप वाट बघावी लागते, म्हणून भाविकांसाठी गंगा दरवर्षी येते. तर आता इथून पुढे जाऊया आपण एकदम थेट गंगेच्या प्रस्थानाकडे. मस्तपैकी तिकडे पण एकदम पवित्र शुद्ध होऊया आणि परत घरी जाऊया. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे आता आम्ही ओरिजिनल गंगेच्या स्थानाकडे. हे बघा, हा एंट्रन्स पॉइंट आहे. इकडे बाईक लावलेली आहे. आता ह्या एंट्री पॉइंट आहे, इथून आता आम्हाला आतमध्ये जायचंय. हे कपडे काढूया, कपडे काढूया ना इथून. ठीक.
इथंच नंतर येऊन घालायचं. आता बिल्टी घ्यायला लागेल ना आपल्याला?
तर मित्रांनो ही बघा राजापूरची गंगा. वा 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 वा, एक नंबरच. एकत्रच काढा चप्पल. तर आता इकडे गरम पाण्याची, हे थंड पाणी गरम पाणी, पाणी भरलं पण लगेच. हे बघा मित्रांनो पाणी बघा. आणि हा शिवलिंग एक खूप वर्षापूर्वीच आहे ना हे.
तू कुठं आता मध्ये मध्ये येतं झाले ना तेव्हा बाजू झाले तरी.
गंगा ही तर राजापूरची ओळख आहे. राजापूरची गंगा आली म्हणजे राजापूर उन्हाळेमध्ये असलेल्या काही नैसर्गिक झऱ्यातून अचानक पाणी वाहू लागते आणि एरवी कोरडी असलेली चौदा कुंड पाण्याने भरतात. या झऱ्यातून सतत पाणी बाहेर येत असतं. हा प्रवाहच गंगा म्हणून ओळखला जातो. तो रात्रंदिवस अखंड वाहत असतो. एरवी गंगा जागृत नसताना या कुंडामध्ये पाण्याचा लवलेशही नसतो. बऱ्याच वेळा ज्यावेळी पाणी टंचाई असते अशा मार्च ते मे महिन्यात गंगा जागृत होते. सभोवर जांभ्या जग दगडाची तटबंदी आहे, त्यामध्ये गंगेची कुंडे आहेत. प्रवेशद्वारासमोर काशीकुंड आणि गोमुख आहे. वटवृक्षाखाली मूळ गंगा कुंड आहे. या मूळ गंगा कुंडातून गंगेचे प्रथम आगमन होते व त्यानंतर काशीकुंडाचा प्रवाह सुरू होतो व नंतर इकडे कुंडे भरतात. येथील प्रत्येक कुंडातील पाण्याचे तापमान वेगवेगळे असते. हे या पाण्याचे वैशिष्ट्य आहे. राजापूर एस टी डेपोपासून मुंबई गोवा महामार्गावर गोव्याच्या दिशेने तीन किलोमीटर अंतरावर डावीकडे गंगातीर्थ असा बोर्ड आहे. तेथून एक किलोमीटर अंतरावर हे धार्मिक स्थळ आहे. तसेच मुंबई गोवा महामार्गावर वरची पेठ मोठ्या पुलानंतर डाव्या बाजूला रेल्वे स्टेशन रोडवरूनही गंगातीर्थाकडे जाता येते. या रस्त्यावर दोन किलोमीटर अंतरावर वर उन्हाळे येथे गरम पाण्याचे झरे बाराही महिने वाहत असतात.
गंगा इथे पण पाणी.
मित्रांनो, ही जी गंगा आहे ही एकदम म्हणजे हे इथून पाणी सुरुवात होते आणि त्याच्यानंतर सगळ्या कुंडामध्ये प्रस्तावित होते. आणि तिकडे एक गायमुख आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे.
ए चला आवरा पटपट.
तर आता आपण इकडून सगळीकडून जरा आंघोळ करून घेऊया.
हा नाही तीन गोळू. आता आता घे, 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 आता घे.
हर हर महादेव. अशा प्रकारे आमची आंघोळ झालेली आहे गंगेमध्ये, पवित्र झालोय असं बोलतात, पण मन पवित्र पण पाहिजे त्याच्यासाठी. नुसतं शरीर पवित्र असून चालत नाही. तर आता इथून आम्ही जातोय खाली घरी परत रिटर्न. महिला बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या राजापूरच्या गंगेचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पाणी नॉर्मल कोमट होतं, थंड नव्हतं जास्त, पण आता
आपले उन्हाळ्यावरचे आता पण इकडेच असते.
हा पाणी जरा कोमट होतं, त्याच्यामुळे आंघोळ करायला काय एवढा त्रास वाटला नाही. खूप खूप फ्रेश वाटलं एकदम, माइंड फ्रेश, एकदम बॉडी फ्रेश आणि एकदम सुपर मजा आली. तर इथून थेट आता घरी जाऊया. असा काय प्लान होता ती अजून काय आता संध्याकाळचा प्लॅन काय माहित नाही, सहा वाजलेले आहेत बहुतेक. आता संध्याकाळचा प्लॅन बघूया आणि मग पुढच्या गोष्टी त्यांच्या आपण करूया. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.